Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये कर्क या राशीचे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये नवग्रहांची स्थिती कशा प्रकारे असणार आहे याचा आढावा थोडक्यात घेऊया. ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये दीर्घकाल परिणाम करणारा गुरुग्रह अगदी थोड्या कालावधीसाठी अतिचार गतीमध्ये दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी आपली राशी बदलणार आहे. अर्थात सध्या गुरुग्रह मिथुन राशीत आहे व तो दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी कर्क राशीत आपल्या उच्च राशीत प्रवेश करणार आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत कन्या राशीमधून भ्रमण करणार आहे व दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पासून सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच मंगळ ग्रह जवळजवळ संपूर्ण महिना अर्थात दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत तूळ राशीतून भ्रमण करणार आहे व 27 ऑक्टोबर 2025 नंतर मंगळ ग्रह वृश्चिक या आपल्या स्वराशीमध्ये प्रवेश करेल. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत सिंह राशीमधून भ्रमण करेल व 9 ऑक्टोबर 2025 पासून शुक्र ग्रह कन्या या आपल्या नीच राशीतून भ्रमण करेल. बुध ग्रह सुद्धा दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पासून तूळ राशीमधूनच भ्रमण करणार आहे व दिनांक 24 ऑक्टोबर 2025 पासून बुध ग्रह वृश्चिक राशीमधून भ्रमण करणार आहे. त्याचप्रमाणे राहू ग्रह अगोदरपासूनच कुंभ राशीमधून भ्रमण करत आहे व केतू ग्रह सिंह राशीतून भ्रमण करत आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच वक्री स्थितीत मीन राशीतून भ्रमण करत आहे. अर्थात या संपूर्ण ग्रहस्थितीचा कर्क राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर 2025 मध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया कर्क या राशीला ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील.
कर्क राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत तृतीय स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा तृतीय स्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवणारा या महिन्यामध्ये राहील. तसेच हा तृतीय स्थानातील सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत कर्क राशी व्यक्तींना आपल्या बंधुवर्गाचे सहकार्य निर्माण करणार राहील. शत्रूवर पराक्रमाने विजय निर्माण करणारा हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहील. तसेच 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत नोकरीमध्ये सुद्धा नवीन संधी निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर हा सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा चतुर्थस्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा राहणार आहे. थोड्या प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर राहणार आहे. तसेच हा चतुर्थस्थानातील सूर्यग्रह कर्क राशी व्यक्तींना आपल्या मातेच्या आरोग्याबाबत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारा दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर राहणार आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर हा सूर्यग्रह चतुर्थस्थानातील कर्क राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा राहील. तसेच मंगळ ग्रह कर्क राशी व्यक्तींच्या दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत या संपूर्ण महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामधूनच भ्रमण करत आहे. अर्थात हे मंगळाचे भ्रमण सुद्धा कर्क राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहील. तसेच कौटुंबिक जबाबदारी वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच कौटुंबिक सुखाची हानी करणारे हे चतुर्थस्थानातील मंगळाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण चतुर्थस्थानातील कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच प्रवासामध्ये त्रास दगदग वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण चतुर्थस्थानातील कर्क राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच या महिन्यामध्ये दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात हे राशीतील गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारे राहणार आहे. संघर्षाने भाग्याची साथ मिळवून देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. परंतु षष्ठेश गुरुचे राशीतील भ्रमण कर्क राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात चिंता निर्माण करणारे राहील. दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा गुरुग्रह राहणार आहे. अर्थात हा राशीतील गुरुग्रह कर्क राशी व्यक्तींचे व्यक्तिमत्व सुधारणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे हे राशीतील गुरुचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींना मेद वाढवणारे राहणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींनी आपला व्यायाम या दरम्यान वाढवावा. कर्क राशी व्यक्तींच्या व्यक्तिमत्वामध्ये स्थूलता निर्माण करणारे हे गुरुचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. अर्थात कर्क राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची थोड्या प्रमाणात या दरम्यान काळजी घ्यावी, परंतु भाग्याची साथ निर्माण करणारे हे गुरुचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात दिनांक 18 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 5 डिसेंबर 2025 पर्यंत कर्क राशी व्यक्तींना संतती योगासाठी, विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तीसाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. तसेच संतती सौख्यासाठी, आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण कर्क राशी व्यक्तींना दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. तसेच कर्क राशी व्यक्तींना शिक्षणामध्ये यश निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तीसाठी राहील. कर्क राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारे, शिक्षण क्षेत्रात यश निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच शनिग्रह सुद्धा अगोदरपासूनच कर्क राशी व्यक्तींच्या वक्री स्थितीत भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा भाग्यस्थानातील वक्री स्थितीतील शनिग्रह कर्क राशी व्यक्तींना संघर्षाने भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. अर्थात कर्क राशी व्यक्तींनी या दरम्यान आपला पराक्रम वाढवावा, आपले कष्ट वाढवावे, तरच कर्क राशी व्यक्तींना या दरम्यान हा शनिग्रह यश निर्माण करणारा राहणार आहे. परंतु गुरुग्रहाचे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कर्क राशी व्यक्तींना संघर्षाने, पराक्रमाने नक्कीच यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे राहुग्रह कर्क राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा अष्टमस्थ राहुग्रह सुद्धा कर्क राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करणारा अगोदरपासूनच आहे. परंतु या महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत अनुकूल असल्यामुळे व या दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर गुरुचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे कर्क राशी व्यक्ती नक्कीच या संकटावर मात करतील. अर्थात मानसिक ताणतणावावर नक्कीच मात करून कर्क राशी व्यक्ती नक्कीच यश संपादित करतील. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तीच्या द्वितीय स्थानातून कुटुंब स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा द्वितीय स्थानातील शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याची प्राप्ती निर्माण करणार राहणार आहे व दिनांक 9 ऑक्टोबर 2025 नंतरचा शुक्रग्रह कर्क राशी व्यक्तींच्या कौटुंबिक सौख्याची हानी करणार राहणार आहे. कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा हा शुक्रग्रह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पासून कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आपल्या मातेच्या आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारा हा शुक्रग्रह दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पासून कर्क राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पासून बुधग्रह कर्क राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील बुधग्रह कर्क राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात कौटुंबिक चिंता निर्माण करणारा हा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच कौटुंबिक खर्च वाढवणारा हा बुधग्रह कर्क राशी व्यक्तींसाठी दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पासून राहणार आहे. अर्थात या ऑक्टोबर 2025 या संपूर्ण महिन्याचा विचार करता कर्क राशी व्यक्तींना या महिन्याचा पूर्वार्ध दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंतचा कालावधी कर्क राशी व्यक्तींना नोकरी, व्यवसाय इत्यादी बाबत शुभ परिणाम देणारा राहणार आहे व दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतरचा कालावधी कर्क राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये विवाह, संतती योगासाठी तसेच विवाह योगासाठी, वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींनी दिनांक 4, 5, दिनांक 12, 13 व दिनांक 22, 23, 31 ऑक्टोबर 2025 या दिवशी कर्क राशी व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी कर्क राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस कर्क राशी व्यक्तींना अशुभ परिणाम देणारे राहतील, प्रतिकूल परिणाम देणारे राहतील. हे दिवस सोडून इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये कर्क राशी व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर नेण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.